बिग बॉसने मोडला निक्की तांबोळीचा माज आणि पूर्ण घरभर वावरतीये डोकं खाली करून. तर मित्रांनो, ह्यो निक्की तांबोळीचा आणि बिग बॉसचा नेमकी काय किस्सा झालेला आहे आणि काय भांडणं झालेली आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे निक्की तांबोळी आपल्याला कायम बोलताना दिसती की तुम्ही तर घरात दिसतच नाही आणि तुम्हाला मी घराच्या बाहेर काढणार आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाणार ना तेव्हा मी खूप खुश होणार. त्यावर मित्रांनो, निक्कीचा माज मोडत बिग बॉसने एक अशी गंमत केलेली आहे की निक्कीचा सगळा माज मोडून निक्कीच घराच्या बाहेर जायला आलेली आहे. तर मित्रांनो, बिग बॉसने काय असं केलं की पाच जण हे नॉमिनेशनमध्ये आले होते, त्यापैकी सगळ्यात आधी त्यांनी वर्षा उसगावकरला सेफ केलं, नंतर सूरज चव्हाणला सेफ केलं आणि तीन नंबरला त्यांनी सेफ केलं जान्हवी किल्लेकरला. त्यानंतर मित्रांनो, निक्की आणि अरबाज हे दोघंच तिथं राहिले, म्हणजे त्या दोघांमधून एक जण फिक्समध्ये घराच्या बाहेर जाणार हे तर फिक्स राहिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, निक्की तांबोळीचा जो चेहरा बघण्यासारखा होता ना, त्यावर घरचे खूप खुश झाले होते आणि बाहेरचे प्रेक्षक पण खूप खूप खुश झाले होते. कारण की मित्रांनो, निक्की ती स्वतःला म्हणत होती की अरबाज आणि मीच फायनलमध्ये जाणार आणि मी ट्रॉफी उचलणार आणि अरबाज हा रनरअप राहणार. त्या निक्कीचा माज असा मोडला की अरबाज आणि निक्कीच दोघं नॉमिनेशनला थांबलेले होते. त्यानंतर मित्रांनो, निक्कीच्या चेहऱ्यावर आपल्याला पूर्ण पस्ताव दिसत आहे, कन्फ्युजन दिसत आहे की मी इतकी स्ट्रॉंग असून आणि अरबाज पण इतका स्ट्रॉंग असून आम्ही दोघं कस काय इविक्शनच्या दरवाजात उभा राहिले. मित्रांनो, निक्कीने चुकीचं समजलं होतं की हा एक हिंदी बिग बॉसचा शो आहे. तिला वाटलं हिंदी बिग बॉस आणि मराठी बिग बॉस दोन्ही पण सारखेच असतात आणि आपण कंटेंट दिल्यामुळे आपल्याला घराच्या बाहेर बिग बॉस काढू शकत नाही, नाही अरबाजला घराच्या बाहेर काढले. तर मित्रांनो, ज्यावेळी ते दोघं इविक्शनच्या तिथं थांबले होते त्यावेळेस निक्की अरबाजला बोलतीये की मला विश्वासच होत नाहीये की आपण दोघं जे रनरअप आपण थांबणार होतो, जे फायनलपर्यंत थांबणार होतो, तर आपण इथं इविक्शनच्या दारात थांबलेलो आहोत. आणि त्यानंतर मित्रांनो, अरबाज तिला म्हणतो हिंदीमधून की निक्की तू टेन्शन मत ले, जो होगा देखा जाएगा. व असं बोलून निक्की आणि अरबाज मिठी मारतात आणि त्यानंतर एकमेकाला बेस्ट ऑफ लक देतात. तर मित्रांनो, आता ह्या दोघांमधून कोण इविक्ट झालेला आहे, न्यूज तर अशीच येत आहे. आम्हाला जी न्यूज आलेली आहे त्याच्यानुसार असं आहे की अरबाज पटेलच घराच्या बाहेर गेलेला आहे किंवा घराच्या बाहेर जाणार आहे. कारण की मित्रांनो, जी न्यूज आम्हाला जिथून भेटते आमच्या चॅनलला, दुसऱ्या सगळ्या चॅनल्सला, तर तिथून एकच न्यूज येत आहे की अरबाज पटेल बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निक्की आणि अरबाज हे जे इविक्शनमध्ये थांबले होते आणि त्यानंतर निक्कीचा माज हा बिग बॉसनी जो मोडलाय तो गरजेचा होता की नव्हता? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.